अंबाजोगाई शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात जिल्हा परिषदेची माध्यमिक शाळा आहे. आता जिल्हा परिषदेच्या या माध्यमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक व एका शिक्षकांची आज शिक्षकांच्या समोरच जोरात हाणामारी झाली. नेमकी या हाणामारीचे कारण काय हे दोघांनीही कोणाला स्पष्ट सांगितले नाही. दोघांनी मुख्याध्यापक व शिक्षकांनी एकमेकाला मारहाण झाल्याची माहिती सांगत दोघेही रुग्णालयामध्ये गेले आहेत. या ठिकाणी वैद्यकीय तपासणी होऊन दोघांच्याही तक्रारी पोलिसाकडे घेतल्या जातील. मात्र या घटनेमुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाची, कारण जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामध्ये यापूर्वीच शिक्षणाधिकारी यांच्याविरुद्ध झालेले भ्रष्टाचाराचे आरोप, झालेले निलंबन, तसेच जिल्हा परिषदेच्या शिक्षकांचे असलेले राजकारण यामुळे अगोदरच बीड जिल्हा परिषद महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे आणि आता आजच्या या घटनेमुळे पुन्हा एकदा बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभाग चर्चेत आला आहे. अंबेजोगाईच्या या माध्यमिक शाळेमध्ये मुख्याध्यापकाचा व शिक्षकांचा गेली अनेक दिवसापासून एकमेकाविरुद्ध तक्रारी शिक्षण विभागाकडे आहेत. मात्र नेमकं झालंय काय, जिल्हा परिषदेच्या जे शाळेचे मुख्याध्यापक असो, शिक्षणाधिकारी असो, प्रभारीचा पदभार अनेक ठिकाणी झाल्यामुळे समकक्ष शिक्षकांना मुख्याध्यापकाचा पदभार जरी दिला असला तरी इतर शिक्षकांमधले आणि त्या प्रभारी मुख्याध्यापकामध्ये मतभेद कायम आहेत. ही अंबेजोगाईच्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये ही घटना घडली असली तरी अनेक ठिकाणी मुख्याध्यापकाचा पदभार हा शिक्षकाकडे असल्याने त्या शाळेतील शिक्षक व मुख्याध्यापक यामध्ये मतभेद आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेली अनेक वर्षापासून अंबेजोगाईचे गटशिक्षणाधिकारी जे पद आहे ते सुद्धा पदाचा अधिकारी नाही. या ठिकाणीही अतिरिक्त पदभार दिल्यामुळे या गटशिक्षणाधिकाऱ्यांचा सुद्धा जेवढा म्हणावा तसा जिल्हा परिषदेच्या शिक्षकावर परिणाम होत नाही. त्याचा परिणाम असा झाला की एकतर जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये विद्यार्थीच आता जायला तयार नाहीत. अंबेजोगाईच्या ज्या शाळेमध्ये ही घटना घडली ती माध्यमिक शाळा असली तरी जर त्या शाळेमधील प्रत्येक वर्गाची विद्यार्थी संख्या पाहिली तर शिक्षक या ठिकाणी कसे टिकले हाच प्रश्न पडतो. कारण प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी विद्यार्थी दिसत नाहीत, शिक्षक मात्र भरपूर आहेत.
हीच अवस्था अनेक जिल्हा परिषद शाळेंची आहे. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षणाचा दर्जा खालावला, मात्र संख्या शिक्षकाची भरपूर आहे. प्रभारी पदभार असणारे अधिकारी सक्षमपणे कुठल्याही शिक्षकाच्या बद्दलचा निर्णय घेऊ शकत नाहीत. यामुळे या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिक्षणाचा बोजवारा उडाला अशीच पालकांची तक्रार आहे. अंबाजोगाईच्या या माध्यमिक शाळेमध्ये जी घटना घडली त्यामुळे शिक्षण विभाग पुन्हा एकदा लोकांच्या चर्चेमध्ये आला आहे. त्या शिक्षण विभागाचा बोजवारा उडाला. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अशा घडलेल्या घटनेसंदर्भात तातडीने जर या शाळेमध्ये मुख्याध्यापक व शिक्षकांच्या जर तक्रारी शिक्षण विभागाकडं होत्या तर यामध्ये तातडीनं त्यांच्या तक्रारीचा चौकशी करून त्यामध्ये निर्णय घेतला असता तर ही आज शिक्षकांच्या आपसात मारामाऱ्या होऊन डोके फुटण्याची वेळ आली नसती. अजूनही वेळ गेलेली नाही. शिक्षण जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीने अशा प्रलंबित असणाऱ्या ज्या शिक्षक व मुख्याध्यापकाच्या एकमेकाच्या विरुद्ध आहेत किंवा इतर नागरिकांच्या पालकांच्या शिक्षकाच्या विरुद्ध तक्रारी आहेत त्या सर्व तक्रारीचा निपटारा केला पाहिजे. त्या चौकशी निष्पक्ष पद्धतीनं होऊन योग्य तो निर्णय व्हायला हवा, तरच हे प्रकार म्हणजे घडणार नाहीत. अन्यथा शिक्षण विभागाची यापूर्वीच अनेक घटनेमुळे झालेली बदनामी, त्यात या घटनेची आणखीन भर पडली. आता तरी जिल्हा परिषदेचे CO, EO, प्रभारी गटशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी या सर्व अधिकाऱ्यांनी तातडीने यामध्ये निर्णय घेणे अपेक्षित आहे. बघूया काय होते ते.